हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका विनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आपण चाललो आहोत गौरी गणपतीसाठी आपल्या गावी कोकणात, म्हणजेच इंदवटीला. आपण गावातलीच आपली बस आहे, सांताक्रूज लांजा इंदवटी. आपल्या गाववाल्यांनी आपल्या भावकीनीच बस केली आहे. डायरेक्ट गावापर्यंत आपली बस सेवा आहे, जाणार आहे बस. सगळे मानकरी बॅनर लावत आहेत. त्याच्यानंतर पूजा वगैरे होईल, मग बस सुटेल आपली सांताक्रूज ते लांजा इंदवटी.
गणपती बाप्पा.
मोरया. कोण नाही नाही रडत आहे, नारळ द्यायला.
चला बाकी बसून घ्या पहिला.
चला चला चला,
बसून घ्या, आधी बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या.
आणि आणि
ए भाई इकडे रे.
चला
चला चला ये निघूया, चला टाइम झाला, टाइम झाला रे, चला.
चला चला.
फोटो पाठव मला.
हो, तुम्ही नाही येणार आहेत? हो. हाय. चला गाडी आता सुटेल, गावाला जायचं गणपतीला. शुभ्रा आहे, अर्डव आहे.
बाबानी आई आहे. पूर्वा इकडे. पूर्वा, पूर्वा आईस्क्रीम खाते. पूर्वा इकडे. सतरा अठरा कुठं काय माहिती आहे ना माझ्याकडे.
पप्पा बाहेर बघायचं,
इथूनच बघूया ना.
बाहेर बघते. हे बघू
हम्म आहे का? कुठे चालली तू?
गावी.
गणपतीला आली गावी. चला, गाडी सुटली आहे आपल्या बस डेपोवरून, आताच सुटले. अजून हायवेला गेलो ना. शुभ्रा चालली गणपतीला गावी. चुपाचुप पाहिजे तिला. चला बघूया किती वाजले एवढी, किती वाजले रे?
एटीन ट्वेंटी टू
म्हणजे
एक थांबा, बाराच्या नंतर एक, तेरा एक, चौदा दोन,
अठरा, सिक्स ट्वेंटी टू. हायवे पंधरा, सतरा, अठरा.
सोळा,
किती झाले आहेत?
अठरा झाले.
हा मग
थांबा ते एक, तेरा एक,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा.
चौदा,
तेरा, चौदा, पंधरा, सोळा,
हा थांबा, तेरा चौदा पंधरा सोळा ना, तेरा चौदा पंधरा.
सतरा आणि अठरा, सहा झाले. सहा वाजले. सहा बावीस, सहा बावीस झाले. सहा बावीसला सुटले आपली. चुपा चुप. गाडी जेवायला थांबले. ही बघा, ही काय जेवतच नाही ना. नाही
तो थांबतो बोले म्हणून मी आम्ही आलेली.
मग नको नको. मग काय खाते? खाऊ पान खाते. कर्णव खातोय मेथीचा टेपला आणि दही. मी खाल्ले दोन, बस झाले मला.
पप्पा बाबाला
बाबाला बाबा
बाय
बाय करा. हा, हाय हाय.
थांब थांब देतो तुला.
कोणतं हॉटेल आहे माहिती नाही. भरपूर गाड्या आहेत रोडवर, भरपूर गाड्या आहेत. हाय, कुठे दिसते तू? हाय, इकडून दिसते तू. हाय.
रोडला फक्त आणि फक्त लाल पऱ्या आहेत आज, कारण सॅटर्डेला बहुतेक गाड्या निघून गेल्या आहेत. लाल पऱ्या पण गेल्या असतील, पण प्रायव्हेटवाले पण गेले असतील. आणि आज आपण संडेला संध्याकाळी निघालो आहोत, त्यामुळे संडेला सकाळी जे फॅमिलीवाले होते ते सकाळी गेले असतील. संध्याकाळवर कोणीच नाही आता, फक्त लाल पर्यात एखाद दुसरी लक्झरी आहे. प्रवास पण खूप मस्त झाला आजचा इथपर्यंतचा, पुढे पण होईल, पण हा व्हिडिओ आता इथेच संपूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, टेक केअर, बाय बाय, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.